जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलायजा ठेवायचा नाही कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या त्यांना नोंदी सापडायला माहितच नाहीत काय ते महाराष्ट्रातच राहतात का बघ <laughs> चोपन्न लाख नोंदी सापडल्यात आणि मुख्यमंत्री साहेबांच्या जबाबदार मंत्रिमंडळातल्या मंत्री महोदयांनी आम्हाला सांगितलं चोपन्न लाख नोंदी सापडल्यात आणि तुम्ही सांगितलं होतं त्यावेळेस गिरीश महाजन साहेबांनी की कायदा पारित करायला नोंदी लागते आधार लागन मग कायदा पारित करतो चोपन्न लाख नोंदी मिळाल्या त्या कायद्यात चौकटीत आहेत का बाहेर यात कायद्याची चौकट तुम्हाला कळती ती वेगळी असते तुम्ही करतात ती वेगळी असते ही खरी चौकट आहे याच्यात मला डायरेक्शनात बसतोय विनाकारण मराठ्यांच्या विरोधात काही बी भाष्य भाष्य करून मराठ्यात आणि सरकार गैरसमज निर्माण करू नका तुम्ही तुम्हाला करायचं तर मराठ्यांच्या बाजूने बोला बोलायचं नसेल तर तुम्ही आत्तापर्यंत गप्प बसले होते तसे गप्प बसा यासाठी गप्प बसले होते का तुम्ही मराठ्यांचं टोकरून काढायसाठी मराठ्यांना बोलायला लावू नका तुमच्या विरोधात तुम्हाला हे शेवटचं सांगतो आम्ही मराठ्यांच्या शासकीय नोंदी सापडल्यात मराठा ओबीसी आरक्षणात येईल मराठ्यांना आरक्षण ओबीसी आरक्षणातूनच पाहिजे आणि ते आम्ही घेणार आहे कोणी पण आडवाया महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका